समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील विज्ञान विभागाच्या वतीने शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इस्रो स्पेस व्हील्स टीमचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कौस्तुभ सकळे, समन्वयक विज्ञान भारती संस्था सांगली हे होते. यावेळी ईशा कुलकर्णी, विज्ञान भारती पुणे, संयोजक प्राध्यापक सौ मस्कर मॅडम, डॉक्टर कदम यसरी उपस्थित होते. यावेळी बोलताना या टीमचे प्रमुख प्र- फर्ग्युसन कॉलेजचे पुणे येथील निवृत्त प्राध्यापक डॉक्टर एस जी कुलकर्णी म्हणाले की इस्रो ही जगातील सर्वश्रेष्ठ विज्ञान संस्था आहे. या संस्थेने अनेक उत्कृष्ट शोध लावून आपल्या नावलौकिक जगभर पसरव पसरवलेला आहे. आज चंद्रावर जो शोध चालू आहे त्या शोधाचा परिणाम संपूर्ण जगालाच मिळणार आहे. उदाहरण सांगायचे असेल तर एक किलोमीटर रिक्षाला जायला जो खर्च येतो तेवढाच खर्च चंद्रावर यान पाठवायला इस्रोला आलेला आहे. चंद्रावरचा गुरुत्वाकर्षण वेग आणि त्याचा फायदा केवळ भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला होणार आहे. प्रत्येक ग्रहावर वेगवेगळी क्षेपणास्त्रे पाठवण्यासाठी पोषक वातावरण असून कमी वेळ हा चंद्रावरून पोहोचण्यासाठी लागणार आहे. म्हणून सर्व जगाचे लक्ष चंद्राकडे लागले आहे. तसेच चंद्रावरच्या वातावरणामुळे क्षेपणास्त्रांना जे पोषक वातावरण लागते ते मिळणार आहे. त्यामुळे चंद्र मोहीम ही जगातली सर्वश्रेष्ठ गोष्ट ठरलेली आहे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कौस्तुभ सकळे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना म्हणाले की इस्रो सारखी विज्ञान संस्था भारतामध्ये आहे हे आमचे भाग्य आहे. यामुळे आपल्या देशाचे नाव वैज्ञानिक क्षेत्रामध्ये जागतिक पातळीवरती उच्च दर्जाचे ठरले आहे. इस्रोने अनेक शोध लावलेले आहेत आणि त्याचा फायदा केवळ आपल्या देशालाच नाही तर संपूर्ण जगाला झालेला आहे. त्यामुळे येत्या पुढील काळात इस्रो ही जगातील एक नंबरची विज्ञान संस्था असणार, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून भिलवडी शिक्षण संस्थेतील शिपाई गोपाळ घळसाशी यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्या जागेवर त्यांचे सुपुत्र प्रथमेश घळसाशी यांना शासनाने अनुकंपा तत्वावर शिपाईची कायम मान्यतेची ऑर्डर दिल्याबद्दल महाविद्यालयातील ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांच्या हस्ते त्याचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय या कार्यक्रमाच्या संयोजक व सायन्स विभाग प्रमुख सौ सुरेखा मस्कर मॅडम यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी प्राध्यापिका किनीकर मॅडम यांनी केले, तर आभार प्राध्यापिका कुमारी संपदा सूर्यवंशी मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आज जगामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर आपल्याला इस्रोनं नेऊन ठेवलेलं आहे. काही बाबतीत तर आपण जगात पहिले आहोत. म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारे आपण पहिले, चंद्रावर पाण्याचा शोध लावणारे आपण पहिले.
मी परवा एका इस्रोच्या वैज्ञानिकाला म्हटलं की तुमच्या दृष्टीनं चंद्रावर पाणी सापडणे याचा उपयोग काय आहे? ते म्हणाले की चंद्रावर काही ठिकाणी मायनस दोनशे पन्नास डिग्री टेम्परेचर असतं. त्या टेम्परेचरला हे पाणी म्हणजे ज्या यानं असतात उपग्रह सोडण्यासाठीची, त्याला क्रायोजेनिक इंजिन म्हणून लागतं, त्या इंजिनाचं इंधन असतं. त्यामुळे इथून पुढे ही सगळी यानं पृथ्वीवरनं न सोडता चंद्रावरनं सोडता येतील. चंद्रावर पृथ्वीपेक्षा खूप कमी गुरुत्वाकर्षण आहे, त्यामुळे यान पटकन आणि कमी शक्तीत सोडलं जाईल. आपल्याला बऱ्याच वेळा माहीत नसतं की का करायचं चंद्रावर यान का पाठवायचं, एवढे कोटी रुपये कशाला खर्च केले. पण आपल्याला माहीत आहे की सहाशे कोटी रुपयामध्ये आपण मंगळावर गेलो, रिक्षापेक्षाही कमी खर्चामध्ये गेलो. एका किलोमीटरला रिक्षेला जायला एवढा पैसा लागतो, त्याच्यापेक्षा कमी पैशात यान मंगळावर गेलं. एखाद्या हॉलिवूडच्या चित्रपटाचं बजेट सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त असतं. इतक्या कमी पैशात आपण मंगळावर गेलो. फार काही मी बोलत नाही, त्यातलं विज्ञान सांगत नाही, पण एक सोपी गोष्ट सांगतो. इथून डायरेक्टली तिथं जाण्याची क्षमता आपल्याकडे नाही. डायरेक्टली पृथ्वीवरनं मंगळावर एक रॉकेट सोडण्याची क्षमता आपल्याकडे नाही, म्हणून आपण गप्प नाही बसलो. आपले वैज्ञानिक फार हुशार आहेत, त्यांनी काय विचार करावा, विज्ञानाच्या लोकांना पटकन मी म्हणतोय ते लक्षात येईल. आता तसं जाता येत नाही तर मग काय करूया, आपण पृथ्वीभोवती गोल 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 फिरतो. एकदा काय करायचं, धक्का द्यायचा की रेडियस वाढेल, मग तो मोठ्या रेडियसमधनं फिरायला लागेल. परत धक्का द्यायचा, परत मोठ्या त्रिज्येच्या वर्तुळातनं फिरत जायला लागेल. असं करत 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 तो मंगळाच्या जवळ जाईल आणि मग उलटा धक्का द्यायचा की तो मंगळाच्या गुरुत्वाकर्षण कक्षेत जाईल. जगातल्या अनेकांनी हा विचार केला नव्हता, तो भारतीयांनी केला. मला तुम्हाला सांगायचं ते एक आहे की स्वतःला कुठेही कमी समजू नका. आजचे जे जे वैज्ञानिक मोठे मोठे लोक होऊन गेलेले ते अशाच किंवा याच्यापेक्षा छोट्या पन्नास वस्तीच्या गावातनं पुढे आले. त्यामुळे आपण कुठेही कमी नाही. फक्त दोन गोष्टींना कमी पडू नका, कष्टाला कमी पडू नका, अभ्यासाला कमी पडू नका. मला इथं विद्यार्थी आहेत म्हणून सांगतो, आणि आता रिटायर झालेल्या पांढऱ्या केसाच्या माणसाला सगळ्यांनाच उपदेश करायचा अधिकार असतो म्हणून सगळ्यांनाच सांगतो की आपण कुठे कमी पडू नका. आपण आता सुदैवानं
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.